sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
जिल्हा परिषद ग्रामीण पाणीपुरवठा विभागाचा भोंगळ व बेजबाबदार कारभाराविरोधात निषेध म्हणून कुडाळ तालुक्यातील वेताळ बांबर्डे येथील ग्रामस्थांनी उपोषण छेडले. वेताळ बांबर्डे गावातील जलजीवन मिशनच्या अंतर्गत पाण्याच्या योजनांसाठी ठेकेदारास कार्यारंभ आदेश देऊन दोन वर्ष कालावधी उलटून गेला तरी ठेकेदाराकडून चारही योजनांच्या कामांना प्रत्यक्ष सुरुवात करण्यात आलेली नसल्याने गावातील योजनांची अंमलबजावणी होऊ शकत नाही, असे ग्रामस्थांनी म्हटले आहे.
होऊनही प्रमा मिळूनही आपल्याकडे ती सुविधा प्राप्त झाली नाही, काय सांगा?
वेताळ बांबर्डे गावामध्ये केंद्र शासनाचा जलजीवन मिशन अंतर्गत जी काय चार योजना या ठिकाणी मंजूर झाल्या होत्या, त्या योजनांपैकी दोन कोटी सत्तर एकोणसत्तर लाख रुपयांचं इस्टिमेटमधून त्याला कार्यारंभ आदेश फेब्रुवारी दोन हजार तेवीसमध्ये देण्यात आला होता. परंतु अद्यापर्यंत संबंधित ठेकेदाराकडून दहा टक्के सुद्धा कामांना सुरुवात झालेली नाही आणि आपला वेताळ बांबर्डे गाव हा आमच्या या योजनेपासून वंचित राहिलेला आहे. याच्यामध्ये जे काही तांत्रिक मुद्दे होते ते तांत्रिक मुद्दे सगळे दुरुस्त करून आपल्या ग्रामपंचायतीने वारंवार याचा पाठपुरावा केला होता, तरीसुद्धा जिल्हा परिषद ग्रामीण पाणीपुरवठा विभागाचे मुजोर अधिकारी कुठल्याही प्रकारचं त्याला सहकार्य करत नव्हते आणि अद्याप दोन वर्ष उलटून सुद्धा आमचा गाव याच्यामध्ये या पाण्याच्या योजनेपासून वंचित राहिलेला आहे आणि त्याचा ग्रामीण पाणीपुरवठ्याचा निषेध म्हणून आम्ही सर्व ग्रामस्थ या ठिकाणी आज उपोषणाला बसलो आहोत. हे आमचं सनदशीर मार्गाने, कायदेशीर मार्गाने आम्ही हे लाक्षणिक आम्ही उपोषणाचा मार्ग गावाच्या वतीने अवलंबलेला आहे. जर भविष्यात या आमच्या या मागण्यांच्या संदर्भात आणि या प्रोजेक्टच्या संदर्भात जर तात्काळ कार्यवाही प्रशासनाने नाही केली तर घागर मोर्चा पाण्याच्या घागरे ओतून आम्ही संबंधित अधिकाऱ्यांच्या टेबलवर जाऊन घागरी ठेवणार, अशा पद्धतीचं आंदोलन ग्रामस्थ आम्ही म्हणून आम्ही करणार आहोत.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.